बघा गणित, L X V D C M या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. तर एल बरोबर 50, एक्स बरोबर 10, व्ही बरोबर 5, डी बरोबर 500, सी बरोबर 100 आणि एम बरोबर 1000. ह्या काय करायच्या संख्या उतरत्या क्रमाने लावायच्या, म्हणजे उतरत उतरत जायचं, उतरता क्रम लावायचा आहे. आता या ठिकाणी काय येणार? पहिल्यांदा यम येणार, त्यानंतर काय येणार? डी येणार, त्यानंतर काय येणार? सी येईल, सी नंतर यल येणार आणि यल नंतर एक्स आणि एक्स नंतर व्ही. अशा पद्धतीने उतरता क्रम लागेल. पुढचं गणित बघा, व्ही I वजा I V बरोबर किती? व्ही I बरोबर 6, I V म्हणजे 4 बरोबर 2, रोमन अंकात डबल I म्हणजेच 2 होय. पुढील गणित बघा, सरळ रूप द्या. यम भागिले डी गुणिले सी. यम म्हणजे 1000 भागिले डी म्हणजे 500 गुणिले सी म्हणजे 100. या ठिकाणी 0 0 गेला, या दोन्ही 0 0 गेले, 5 1 5, 5 2 10, 2 गुणिले 100 बरोबर 200. आणि रोमन अंकामध्ये एक सी म्हणजे 100, आणखीन एक सी म्हणजे 200, म्हणजे डबल सी बरोबर 200 एवढे उत्तर निघेल. बघा पुढील गणित, I x अधिक एक्स I. या ठिकाणी बघा एक्स म्हणजे 10, आय म्हणजे 1, म्हणजे 10 वजा 1 बरोबर 9 अधिक एक्स I म्हणजे 11. या ठिकाणी दोन्हींची बेरीज करायची, 9 आणि 11 20, रोमन अंकामध्ये डबल एक्स म्हणजे 20. अशा पद्धतीने उत्तर निघेल. बघा पुढील गणित, आता घड्याळात 8:45 वाजले आहेत. 10 मिनिटांनंतर मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? आता घड्याळामध्ये किती वाजले तर 8:45 वाजले. अजून 10 मिनिटांनी काटा कोणत्या अंकावरती असेल तर 11वरती असेल. मिनिट काटा कितीवर असेल? 11वरती असेल. इथं येईपर्यंत 5 मिनिटं आणि इथं येईपर्यंत 5 मिनिटं म्हणजे 10 मिनिटं, म्हणजेच 11वरती काटा असणार आहे. रोमन अंकामध्ये एक्स I म्हणजेच 11 होय. मग याचे उत्तर एक्स I असे असणार आहे.
पुढील गणित बघा. सभागृहातील एका ओळीत XXVII पासून LXVI पर्यंत आसन क्रमांक आहे, तर त्या ओळीत एकूण किती आसने आहेत? या ठिकाणी बघा, XXVI म्हणजे 27, XXVII बरोबर 27. त्यानंतर LXVI बरोबर L म्हणजे 50, X म्हणजे 60 आणि हे 6, 66 झाले. आता हे 27 पासून 30 पर्यंत 4 आसने झाली. 27, 28, 29 आणि 30, 4 झाले. परत 31 ते 40 10 आसने झाली. परत 40 ते 50 10 आसने झाली. 50 ते 60 10 आसने झाली आणि 60 ते 66 6 आसने झाली. या सर्वांची काय करायची तर बेरीज करायची. 6 आणि 4 10, हा 4ला 1 आणि या ठिकाणी 4 म्हणजे 40 आसने आहेत. पुढचं गणित बघा. पुढीलपैकी 8ची 3 पट दाखवणारी संख्या कोणती? तर 8ची 3 पट म्हणजे 8 गुणिले 3, 8 त्रिक 24 आणि रोमन अंकामध्ये 24 येतात. एक्स अधिक 1 आणि IV म्हणजेच 24 होय, म्हणजेच XXIV असे उत्तर येईल. पुढील गणित, यम वजा डी भागिले एल बरोबर किती? तर यम म्हणजे 1000 वजा डी म्हणजे 500 भागिले एल म्हणजे 50. या ठिकाणी पदावलीप्रमाणे करायचं आहे. 1000 आहे असेच मांडून घ्यायचे, वजा चिन्ह आहे असेच मांडून घ्यायचं. या ठिकाणी करूया आपण 500 भागिले 50, 0 0 गेला, 5 1 5, 5 10 50, म्हणजे 1000 वजा 10 आले 990, एवढे उत्तर येईल. बघा पुढील गणित, XVI अधिक IX वजा IV अधिक C बरोबर किती? तर XVI म्हणजे 17 अधिक IX म्हणजे 9 वजा IV म्हणजे 4 अधिक C म्हणजे 100. या ठिकाणी आपण बेरीज करून घेऊया. 17 अधिक 9 बरोबर 26 वजा 4 अधिक 100. या ठिकाणी 26 वजा 4 राहिले 22 अधिक 100, उत्तर आले 122.
चला पुढील गणित पाहूया. XXXI वजा आय. आता XXXI म्हणजे 31 वजा आय म्हणजे 1, या ठिकाणी आले 30. 30 म्हणजेच XXX, Roman अंकामध्ये XXX. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर काय तर बरोबर आहे. बघा पुढील प्रश्न, 2.5 लाख ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात कशी लिहा? 2.5 लाख म्हणजे 2,50,000 होय. या ठिकाणी बघा हा पर्याय आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात आहे, त्यामुळे हा पर्याय गेला. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहे, त्यामुळे हाही पर्याय गेला. पर्याय क्रमांक 1 म्हणजे 2,25,000 आहे, त्यामुळे हाही पर्याय गेला. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर काय येईल तर बरोबर. या ठिकाणी 2,50,000 असे लिहिले आहे. देवनागरी म्हणजेच मराठीमध्ये होय. पुढील गणित बघा, 3,85,879 या संख्येतील हजाराच्या स्थानावरील अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहाल? तर आता या ठिकाणी बघा एकक, दशक, शतक आणि हजार. हजाराच्या स्थानावरील 5 हा अंक आहे आणि तो काय सांगितलाय तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहा? तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये म्हणजेच इंग्रजीमध्ये तर 5 हा अंक अशा पद्धतीने लिहिला जाईल. पुढचं गणित बघा, 7 अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहिताय? तर या ठिकाणी बघा 7 अंकी सर्वात मोठी संख्या, सर्वात मोठी संख्या म्हणजेच तर 9 हा अंक काय तर सर्वात मोठा आहे. त्याच्यानंतर समसंख्या विचारली, सम म्हणजे शेवटी काय आलं पाहिजे तर समसंख्या आली पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 ही संख्या बरोबर येईल. 99,99,998 ही आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात अशा पद्धतीने लिहिली जाईल. पुढील गणित बघा, गुरुस्मृती विद्यालयात 2,250 विद्यार्थी शिकत आहेत. ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? तर या ठिकाणी काय सांगितले 2,250, म्हणजे आधी आपण काय करूया 2000 मांडून घेऊया आणि सव्वा म्हणजेच वरचे 250 मांडून घेऊया. यांची काय करूया बेरीज करूया, 0 5 हे 2 आणि हे 2 म्हणजे 2250. आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हटल्यानंतर इंग्रजीमध्ये म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे काय तर उत्तर येईल.